उमेदवारीसाठी गवळींचा पक्षावरच दबाव पाहायला मिळतोय। कार्यकर्त्यांमार्फत उमेदवारी आली। शिवसेनेची जी यादी जाहीर करण्यात आली मध्ये वाशिम यवतमाळ लोकसभा मतदारसंघाचा उल्लेख करण्यात आलेला नव्हता, तिथून उमेदवार घोषित करण्यात आलेला नव्हता। BhavnaGawali तिथून लोकसभेसाठी इच्छुक आहेत, उमेदवारीसाठी ते आता आक्रमक झाल्याचं दिसतंय, शिवसैनिक आक्रमक झाल्याचं दिसतंय, कारण कार्यकर्त्यांकडून घोषणाबाजी करण्यात आली।
पंचवीस वर्ष त्या खासदारकी करत्या, खासदारकी म्हणून आहे, खासदार म्हणून आहे आणि त्यांना जर तिकीट मिळत नाही तर हे आमच्या महिलांसाठी खूप अन्याय आहे आणि आमच्या महिला ते सहन करणार नाही. कारण आमच्या ताईला जर तिकीट मिळालं नाही तर आमच्या महिला कुठलंच काम करणार नाही, कोणत्याच उमेदवाराचं काम करणार नाही, फक्त ताईसाहेबाचं काम करतील. आणि ताईसाहेबांना जर हे तिकीट मिळालं नाही तर कुठेतरी एक सगळ्या महिलांवर अन्याय होतो असं मी या ठिकाणी म्हणेल. आणि ताईसाहेबाला हे तिकीट मिळालंच पाहिजे अशी मुख्यमंत्र्यांना सुद्धा मी विनंती सगळ्या महिलांच्या वतीने विनंती करते.
एकनाथजी शिंदे साहेब आपली उमेदवारी भावनाताईंची जाहीर करतील, परंतु तरीसुद्धा कार्यकर्ते थांबायला तयार नव्हते. शेवटी आम्ही या ठिकाणी खासदार भावनाताई उमेदवारी जर जाहीर झाली नाही तर शाखा प्रमुखापासून बूथ बूथ प्रमुख, गटप्रमुख, सर्व शिवसेना, युवासेना, महिला आघाडी, सर्व जिल्हा प्रमुखासह सर्व पदाधिकारी आम्ही सामूहिक राजीनामे देऊ. त्यावेळेलाच या ठिकाणी कार्यकर्ते शांत झाले आणि या त्यानंतर निश्चितच आम्ही खासदार भावनाताईंची उमेदवारीची वाट या ठिकाणी आम्ही सर्व कार्यकर्ते पाहत आहोत.
शिंदे साहेब आणि आदरणीय फडणवीस साहेब यांच्यावर ते माझा विश्वास आहे. ज्या जे काम मी गेल्या अनेक वर्षापासून करते आहे आणि विजयीसुद्धा प्राप्त करते आहे, सातत्याने करते आहे, या सगळ्या गोष्टीचा विचार या ठिकाणी निश्चित केला जाईल. आणि एक महिला खासदार म्हणून आतापर्यंत जे मी कार्य केलं त्याची दखल पण निश्चित घेतली जाईल, हा मला पक्का विश्वास आहे आणि खात्री आहे. आणि म्हणून मी कार्यकर्त्यांना सुद्धा आता गडबड घाई करू नका, योग्य आणि चांगला आपल्यासाठी निर्णय निश्चित होईल.